तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज मंगळवार आणि आमच्या गावचा पाळक असतो, त्यामुळे आमच्या म्हणजे सगळी कामं वगैरे बंद असतात. आणि जसं रविवारी कंपन्यासनी सुट्टी असते, तसं मंगळवारी पाळका दिवशी कामं वगैरे बंद केली जातात. आणि माझा कालचा विषय काय झाला, काल मी ब्लॉग केला, मस्त होता ब्लॉग, पण माझ्या एका चुकीमुळं तो ब्लॉग माझ्याकडे डिलीट झाला आणि परत रिसायकल बिनमध्ये बी नव्हता आणि माझ्या गुगल म्हणजे गुगल फोटोला पण नव्हता तो. त्यामुळे माझी ती चुकी झाली, मोठी मिस्टेक झाली. पण ह्या चुकीपासून मला एक सुधारण्याची संधीसुद्धा भेटली की आतापासून ही चूक होणार नाही. ब्लॉग किती महत्त्वाचा आणि किती कष्टानं बनवावं लागते हे मला पण माहिती आहे. आणि ती माझी एका दिवसाची मेहनत होती. कामात पिन असताना मी तो ब्लॉग केलेला आणि आज सकाळी अपलोड करण्यासाठी म्हणजे BSNLचं मी कार्ड वापरतो आणि ते रेंज वगैरे जरा कमीच असते. आणि सकाळी उठून बघितला की तो अपलोड होत नव्हता, म्हणून मी डिलीट केला. आणि ऑलरेडी मी तो अल्बममधनं आणि इनशॉटमध्ये आपलं इनशॉटमध्ये मी एडिट करतो आणि त्यातून मी तो डिलीट केलेला होता आणि ड्राफ्टमध्ये पण नव्हता तो. आणि असा प्रॉब्लेम झाल्यामुळे मला तर आता पूर्ण माझी चुकी झाली आणि मी अशी चुकी आता परत करत नाही. पण आज मी मंगळवार आहे आणि आज सुट्टी असल्यामुळे गावातील जे दृश्य आहे तुम्हाला दाखवतो ह्या ब्लॉगमध्ये आणि बघा. तर आणि मी इथं जातो, आपल्या इथंच मला BSNLला जास्तीत जास्त रेंज येते आणि मी इथून ब्लॉग सोडतो सगळे. आणि सकाळी 5ला नाही 6ला उठलेलो मी, तरी पण तो ब्लॉग काल सोडाय गेलो आणि फेल्ड दाखवायला लागलं. रेंज सर्व्हर चांगलं नसल्यामुळे तो गेलाच नाही आणि प्रॉब्लेम लईच मोठा झाला की म्हणजे डिलीटच केला आणि तो सॉरी चुकून झाला. पण उद्या मी जाणारच आहे नक्कीच कामावर आणि उद्या रिंगचं आपलं काम असणार आहे ते तुम्हाला दाखवतो. पण आज आमचं गावातलं, मी गावातच आहे आणि गावातलं काय काय बरंच उद्या 2-3 दिवसांनी यात्रा येणार आहे, त्याचेसुद्धा ब्लॉग पडणार आहेत, तर नक्कीच बघा. तर चला आज बघूया आजचा माझा कसा दिवस जातो आहे. चला. चिनू मांजूर आत कुठे गेलं? बाहेर आल्या पिल्ल आमच्या मांजरणीचं खेळायला लागले आज बाहेर. कसलं भार आहे ना. तर ह्या आहेत आमच्या म्हशी, एक मुरा आणि तीन आहेत त्या गावठी आहेत. आणि हे त्यांचे पिल्ले, एक छोटं पिल्लं मागाच व्यायलेली म्हस एक महिन्यापूर्वीच्या. नंतर ना मी आलो आमच्या गावच्या देवळामध्ये, जिथे गेलेलो तिथं आमच्या म्हणजे गावकऱ्यांची मीटिंग होती, कारण की आता पुढे यात्रा येणार आहे 2 दिवसापूर्वी, त्याची चर्चा आणि थोडी मीटिंग त्यांची चालू होती. मंगळवार आम्हाला कामाला सुट्टी होती, त्यामुळं आज एक छोटंसं रील करणार आहे इंस्टावरती टाकायला आणि यूट्यूबवरती ब्लॉग पिन करतो. आणि वेळ भेटला की आपलं रील पिन चालतं आहे. रील करायला निलेश आलेत आणि हे BMWचे ओनर BMW घेऊन निघालेत रील इंस्टावरती.
हे निलेश गुरव आमचे कारागीर गावातले. आणि BMW हाई शपथ BMW घ्या. विषय अरे गेला, अरे गेला.
द्या तेवढं वजन वाढ.
तर झालेला आहे रील शूट आणि आता जातो घरला. अनिकेतला पण जायचं आहे बाहेर, जाऊ दे, टाटा बाय बाय. चला निलेश, तुमचं काय काम? तुम्ही काय आता बनवलंच का नाही सा?
काय नाही. काय नाही.
कधी यायचं व्हिडिओला तुमच्यापाशी?
येवा 4 दिवसात.
4 दिवसात असं काय करणार का आता?
होय, आता
विमान तेवढं करा, तेवढंच राहिलंय गावात, म्हणजे जाऊ दे ताऱ्याला माणसं.
तेवढंच करायचं. BMW कशी आहे आपली मग? कशी वाटली?
<laughs> BMW tight आहे.
BMWचं मालक.
बापरे, चल माझी घाल झाडं लावलंय. तर आमच्या गावची यात्रा पुढं गुरुवारी आहे आणि आमच्या आईने मला आज कामच लावलं चांगलं. म्हणलं दिवसभर थोडा एन्जॉय करायचा, कुठलं तर घरातलं लावलं आहे काम, घर झाडायला लावलं आहे आणि इतकी धूळ आहे घरात तर काय बघायचं कारण नाही. मास्क लावला तरी काय होणार. मला खूप कंटाळा आला आहे. आता भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये उद्याच्या. चला बाय बाय.